हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
संदर्भातील वृत्त असे की 29 मे 2024 रोजी रात्री 9:30च्या सुमारास भुसावळातील जुना सातारा परिसरातील मरीमाता मंदिराच्या समोर माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सामाजिक कार्यकर्ते सुनील राखुंडे यांच्यावर टोळक्याने अंधाधुंद गोळीबार केला होता. यात या दोघांचा मृत्यू झाल्याने परिसर हादरला होता. या प्रकरणी माजी नगरसेवक राजू भागवत सूर्यवंशी, बंटी पथरोड, शिव पथरोड, विनोद चावरिया यांच्यासह 11 जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला होता. यातील विनोद चावरिया आणि राजू सूर्यवंशी यांना गुरुवारी पोलिसांनी गजाआड केले होते. तर या गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी करण पथरोड याने घटना कळाल्यानंतर नाशिक येथे पलायन केले होते. तो नाशिकमधील द्वारका परिसरात आला असता नाशिक पोलिसांच्या पथकाने त्याला शिताफीने अटक केली. यानंतर करण पथरोड याला भुसावळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्याच्यासह या प्रकरणातील अन्य आरोपी राजू सूर्यवंशी व विनोद चावरिया यांना शुक्रवारी दुपारी न्यायालयात हजर करण्यात येईल असे मानले जात होते. तथापि सुरक्षेच्या कारणास्तव असे झाले नाही. दिवसभर भुसावळ न्यायालयाच्या बाजूला गर्दी जमली होती, मात्र आरोपी न्यायालयातच आणले गेले नाहीत. दरम्यान पोलिसांनी अतिशय कडेकोट बंदोबस्त राजू भागवत सूर्यवंशी, करण पथरोड आणि विनोद चावरिया या तिघांना रात्री 11 वाजेच्या सुमारास 3 स्वतंत्र वाहनांमधून भुसावळ रेल्वे न्यायालयात आणले. तेथे दोन्ही बाजूंनी युक्तिवाद केला. यानंतर न्यायाधीशांनी तिघांना 7 दिवसांची अर्थात 6 जून 2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. न्यायालयीन कामकाजात या दुहेरी हत्याकांडातील दुसरे पैलू देखील समोर आले आहेत. यात प्रामुख्याने संतोष बारसे यांच्या बंधूंनी फिर्याद देताना त्या पाण्याच्या टँकरमुळे झालेल्या वादाचा उल्लेख केला असला तरी न्यायालयीन युक्तिवादात एका हॉस्पिटलमधील सफाईच्या ठेक्याचा देखील संदर्भ आल्याची बाब लक्षणीय आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी या प्रकरणातील अन्य आरोपींचा माग काढण्यास प्रारंभ केल्याचे दिसून येत आहे. तसेच शहरातील संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्त कायम राखण्यात आले आहे. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर सम्या रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमचं King star News. आमच्या चॅनल लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.